हो खरंच आता आहे ना डोकं इतकं जाम झालंय ना, हे घर हा पसारा रोजचंच आहे, रोजचंच आवरते मी. चला हाय हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता वाजले आहे पावणे सात आणि मी चालली आहे मिस्टरांना हॉस्पिटलला घेऊन. त्यांचा पाय आहे ना बरेच दिवस झाले दुखतोय, ऐकत नव्हते. मी काय म्हणायची हॉस्पिटलला चला चला, पण आज बळजबरी काढलंय, ऐकत नाही ते. अंगावर दुखणं काढायची सवय आहे त्यांना कायम. <laughs> तर पाय आहे ना गोट्याजवळ दुखतोय, काही लागलेलं नाही आहे, आपोआप ते हाड आहे ना थोडं सुजलंय आणि दुखायला लागलंय. तर चला आता हाडांच्या डॉक्टरकडे जाऊ.
खूप म्हणजे खूप वर्षांनी आम्ही एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये चाललो आहे. तसं तर मी कधीही हॉस्पिटलमध्ये गेलेली नाही, म्हणजे असं स्वतःला घेऊन किंवा मिस्टरांना घेऊन, पण पहिल्यांदा आज मिस्टरांना घेऊन मी हॉस्पिटलमध्ये आली आहे. इथे आल्यानंतर सर्वात आधी मिस्टरांचा बी पी आणि शुगर चेक केली. काही त्यांची प्रोसेस असते ती आधी करावी लागते, त्यानंतर मग डॉक्टर चेक करतात. बरंच मोठं हे हॉस्पिटल आहे. तर आम्ही जरा वेळ बाहेर बसलो, कारण आतमध्ये दुसरं पेशंट होतं आणि हे डॉक्टर पण अस्थिरोग तज्ज्ञ आहे. तर पहिल्यांदा आम्ही यांच्याकडे आलो, डॉक्टरांनी बघितलं, विचारपूस केली आणि त्यानंतर मग पायाचा एक्सरे काढायला सांगितला. तर बाजूला एक्सरे मशीन आहे, तिथे मग मिस्टरांच्या पायाचा एक्सरा काढला आणि इथे ते बघताय तर हाडाला थोडी सूज आलेली आहे, त्यामुळे मग पाय दुखत होता आणि बाप्पाच्या कृपेने जास्त काही पायाचं दुखणं वाढलं नाही. डॉक्टर बोलले काही महिन्यांपूर्वी तुमच्या पायाला फटका लागलेला असेल किंवा पाय मुरगळलेला असेल, त्यामुळे मग दुखत असेल, बाकी जास्त काही नाही. तर त्यांनी काही मेडिसिन वगैरे लिहून दिल्या, त्या घेतल्या आम्ही आणि त्यानंतर मग आता चाललो आहे राम मंदिरामध्ये. तर आज रामनवमी ना सर्व भाविक दर्शनासाठी आलेले होते सकाळपासून, तर मला काही जमलं नाही, पण मिस्टरांना बोलली आता चला आपण दर्शन घेऊ. तर इथे मंदिरामध्ये भजन श्लोक वगैरे म्हणताय, ते चालू होतं, त्यामुळे आवाज म्यूट केला. गाभाऱ्याच्या बाहेरच इथे ना प्रभू श्रीरामचंद्रांचं दुसरं रूप परशुरामांची ही मूर्ती तर खूप भव्य अशी इथे ठेवलेली होती. आणि इकडे बाजूला आहे ना प्रसाद वाटप चालू आहे. तर रामनवमीच्या दिवशी आमच्या सिन्नरमध्ये ना श्रीराम प्रभूंचा रथ आहे ना मिरवला जातो आणि हा प्रसाद आहे ना धन्याचा, हा पण वाटतात सर्वांना. मला हा प्रसाद आहे ना खूप आवडतो, तर त्यांनी आम्हाला दिला. आणि मी जाताना नारळ, हार, पेढे असं काही नेलं नाही, म्हणून मग तिथे मी त्यांना पावती फाडायला सांगितली एकशे एक रुपयाची, कारण आपण देवाला जाताना निदान फुलं किंवा हार काहीतरी नेलं पाहिजे आणि नाही काही नेलं तर आपण तिथे पावती किंवा काही दक्षिणा दान केली पाहिजे. माझे लहान काका काकू पण आलेले होते, तिथेच भेटले आम्हाला ते.
धर तुला प्रसाद.
रामनवमीचा मंदिरातून आणला. हातात घे ना थोडासा.
कशाने घेऊ आता या हातात? बस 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 बस.
मस्त. हा प्रसाद खूप आवडतो मला, धन्याचा.
रात्रीचे आठ सव्वा आठ वाजले होते, स्वयंपाक बनवायचा होता. तर आज भाजीला दुसरं काही नव्हतं ना, त्यामुळे मग मी सोयाबीन वडीची भाजी बनवते काळ्या मसाल्याची. एकदम छान लागते. म्हणजे ज्यांना नॉनव्हेज चिकन आवडतं ना तर त्यांनी नक्की बनवून बघा, तशीच लागते टेस्टला. तर मला पण आवडते सोयाबीन वडीची भाजी आणि मी कशी बनवते तुम्हाला थोडक्यात रेसिपी पण शेअर करते. तर मी इथे एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा उभा कापून घ्यायचा. माझ्या बोटाला आहे ना ड्रेसिंग केलेलं आहे, कारण अजून काही बोट बरं झालेलं नाही आहे. जखम खोलवर आहे ना तर ती भरायला जरा वेळच लागणार आहे. एका ताईंनी टूप पण दिली होती, ती पण लावते मी, पण बोट बरंच होत नाही आहे. मेडिसिन पण खाते रोज, दुखत नाही बोट, पण जखम अजून तशी तशीच आहे. तर आठ दहा दिवस लागेलच असं वाटतंय मला. सुरीने काही कापायचं म्हटलं ना तर खूप आता जपून कापते मी. इथं मी ना स्पीड वाढवलेलं आहे, एवढी काही पटापट मी कांदा कापत नाही आहे, हळूहळूच कापला आणि तव्यावरती टाकला आहे. थोड्याशा तेलामध्ये हलकासा गुलाबी रंगावरती परतवून घेते. बाजूला मी कढईमध्ये सोयाबीन वडी पण गरम पाण्यामध्ये टाकलेली आहे भिजण्यासाठी. तर ही सोयाबीनची भाजी ना मला खूप आवडते, कधीतरी मी करते, नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. कांद्यामध्येच आता एक कापलेला टोमॅटो पण टाकला, तोही छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. यामध्ये किसलेलं खोबरं टाकते, थोडंफार नाही टाकलं तरी पण चालेल, पण मला आवडतं खोबरं, थोडंसं मी टाकते आता. आणि थोडासा लसूण सोलून घेतला, थोडंसं आलं पण साळून घेते. आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर टाकायची आणि वाटण छान तेलावरती परतवून घ्यायचं. मिक्सरला पाणी टाकून पेस्ट बारीक करून घ्यायची. आता एका साईडला इथे बाजरीची भाकरी करते मिस्टरांसाठी, तर त्यांना खायची होती आणि चार पाच चपात्याही करून घेतल्या मी. एका हाताने तशी मला भाकरी पण करता येते, चपात्याही करता येतात. आणि इकडे शेगडीवरती कढईमध्ये मी वाटण तेल सुटेपर्यंत छान परतवून घेतलं. त्यामध्ये आता पाव चमचा हळद पावडर आणि एक दीड चमचा मी काळा मसाला टाकते. काळा मसालाच फक्त ह्या भाजीला मी वापरते. मसाले वाटण तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं थोडंसं आणि सोयाबीन आहे ना ती पिळून टाकायची, म्हणजे त्यातलं जे पाणी ना गरम ते काढून टाकायचं. तर एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी मी बनवली, नक्की करून बघा तुम्ही. थोडीशी घट्ट ठेवा, म्हणजे खूप जास्त पातळही करू नका. तर पंधरा एक मिनटं छान उकळू द्यायची बाजूला शेगडीवरती. इथे मी ना तवा ठेवला आहे, त्यावरती थोडंसं तेल आणि काळा मसाला हळद पावडर टाकली. मला ही अशी सुकी सोयाबीन वडी पण फार आवडते, नुसती खायला खूप भारी लागते ना. यावरती आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर असली तर ती टाकायची कापून आणि छान पाच एक मिनटं ही सोयाबीन आहे ना परतून घ्यायची, खूप भारी लागते खायला.
मस्त इथे सोयाबीनची भाजी झालेली आहे. मिस्टरांना वाढून दिले, जेवता येते पुढे. आता राहुलला आणि मला घेते मस्त अशी चमचमीत झणझणीत सोयाबीन भाजी. तर नक्की करून बघा, खूप मस्त झालेली आहे.
रात्रीचं माझं जेवण कमीच असतं त्यामुळे झालेलं होतं, पण मिस्टरांचं आणि राहुलचं जेवण अजून चालूच आहे. घड्याळामध्ये रात्रीचे नऊ वाजले आणि मी एडिटिंग करते, ते दोघे मस्त टी व्ही बघता बघता जेवताय.
फॅमिलीला गुड मॉर्निंग. आज वीस एकवीस दिवसानंतर देवांना हात लागू राहिलाय. देव पण नानायला बी पुसायला बी गणपती बाप्पा काही लक्ष द्यायला. हं, मळ्यातलं काम चालू राहिल्यामुळं गणपती बाप्पा काही लक्ष जाईना आणि देवांक काही लक्ष जाईना. चला मग आता दोन तीन तास मळ्यातलं काम राहतंय आणि आज रातची लाईट होती, रात्रीतून जाऊन आले. आता देवांची पूजा अर्चा करावं, देवांक काही लक्ष द्यावं.
पाय बरा आहे ना?
बरं आहे. लगेच काही दवाखान्यातून आलो म्हणजे लगेच रिपेअर होतं का माणूस? का तूप खाल्या खाल्या रूप येते?
बघा बघा, तुम्ही म्हणतात मिस्टर अजिबात बोलत नाही.
मी लई बोल काय आहे, पण भा- भानगड कसे आहे, तू मला आहे ना काही गोष्टी म्हण म्हणतील का भाऊ लईच बोला त्यांना लईच हे आहे. पण अं, थोडं शांतत राहिलेलं बरं आहे. काय म्हणते ना, मुंगी होऊन साखर खावा अशी गाणी.
हा, राईट. <laughs> आज मिस्टरांनी खूपच मनावर घेतलंय देवघर साफ करण्याचं आणि मस्त करताय काम. जाऊ द्या, पडू द्या पडू द्या. त्या माळा पण धुळीच्या झाल्या आहे, त्या पण वॉश करायला टाकते मी. आणि हे देवघर आहे ना, मंदिर, हे ना पंधरा वीस दिवसामधून आहे ना एकदा तरी आम्हाला असं साफ स्वच्छ करावं लागतं, कारण खूप धूळ बसते त्याच्यावरती. तर बऱ्याच ताई विचारतील मंदिर कितीला घेतलं, तर हे पंचवीस हजाराला आम्ही बनवून घेतलेलं आहे. मिस्टरांच्या फ्रेंडनीच आम्हाला बनवून दिलं. आणि आमचे बाप्पा, बाप्पांवरती पण अशी थोडीफार धूळ दिसते ना, तर बाप्पांना पण आंघोळ घालायची आज. आणि मी खूप खराब दिसते कारण मेकअप केलेला नाही आहे, आंघोळ झाली माझी, फक्त चहा झाला आहे. आता आहे ना घरातली साफसफाई आवरायची आहे, सकाळची घरं झाडायची आहे. आपला राहुल दादा मसाले भरतोय, त्यामुळे मी थांबली आहे, कारण म्हटलं चला थोडंफार आता घर स्वच्छ करू, कारण खूप पसारा झालाय घरामध्ये. हे बघा किती पसारा पसारा करून ठेवलाय ह्या टेबलवरती.
काय पसारा पसारा म्हणते रे, आम्ही बिझनेस करायचा का नाही? हा बिझनेस करायचा म्हटलं पसारा होणार आहे. हा काय मी कोण आलं का प- पसारा, ते कोण आलं का पसारा.
बघा बघा किती चिडले मिस्टर.
हा
बघितलं ना, तुम्हाला वाटत मिस्टर माझ्यावर चिडत नसेल, बघा. हम्म, मस्त करा क्लीन मंदिर स्वच्छ. चहा ठेवू का तुम्हाला? <laughs>
हा.
चला टिकली लावून येते, थोडंसं आवरून येते, केस वगैरे विंचरून येते.
परत आमच्याबद्दल बोलायचं नाही, पसारा करते.
हे घर आहे का काय काय हे?
मग आता काय? अरे
हे गव्हाचे गोण्या इथंच आणून पडल्या, किती विचित्र दिसतंय ते.
हा, मला एकट्याला उचलल ना.
तुम्हाला कुठं सांगितलं मी एकट्याला? मी राहुलला सांगते, राहुल काय रे आज ते गोण्याचं व्यवस्थित त्या मागच्या रूम मध्ये जाऊ दे.
काय ये ना ना.
खूप खरंच आता आहे ना डोकं इतकं जाम झालंय ना, हे घर हा पसारा रोजच आहे, रोजच आवरते मी. आणि कसं आहे घर आता आम्हाला पुरतच नाहीये, लवकरच आम्ही बघू आता वरती जायचा प्रयत्न, वरती राहायला जायचा प्रयत्न करणार आहे.
हा, गोंडा येणार आहे का? वरती नका राहिलं जाऊ, वर बांधकाम केल्यावर राहिला का?
हा ना, आमच्या राहुलसाठी मस्त सेपरेट बेडरूम बनवायचा आहे का रे? हा
हम्म.
अजून राहुलचं लग्न मी किती वर्ष करणार नाही, दोन तीन वर्षांनी करू आपण, चालेल ना?
हम्म. हा ना.
हा अजून तीन वर्ष तरी मी लग्न करणार नाही राहुलचं. पण मला आहे ना हे घर पाहून खूप मोठं टेन्शन आलेलं आहे, इतका पसारा पाहून खूप टेन्शन आलेलं आहे, कारण मला असा पसारा अजिबात चालत नाही. हे मसाले भरायचं म्हटलं ना तर हे सर्व काही काढून घेता बाहेर आणि रोज परत ठेवायचं, परत रोज पुसायचं. चला आता मी ना फटाफट कामाला लागते, सर्व चकाचक करते, परत तुमच्याशी बोलते.
चकाचक करून मम्मी परत ते खराबच होणार आहे. ऑर्डर ऑर्डर जास्त आहे, ऑर्डर जास्त आहे, मी परत कामाला लागणार आहे.
अरे ते रोजचं आहे, मला पण माहिती आहे, पण आता करणार काय? राहुल अरे किती दिवस झाले कासवाची अंगठी तुला नाही घालायची, मी घालते. हे बघा पूजाने राहुलला घेतले, पण तो म्हणतो खूप मोठी आहे, आता याच्यापेक्षा छोटा कासव तर मिळणार नाही.
हा तू घाल.
आणि माझ्या बोटात जाईल ना, मीच घेते हातात घालून.
मिळतो मिळतो. हा मग घाल ना तुला घाल.
मला आवडती अंगठी, म्हणजे कधी मी अंगठी वापरली नाही, घातली नाही आहे, पण बघू तिचा अभिषेक करून घ्यावा लागेल अंगठी. मिस्टर आहे कामात आहे, करा. दिवा तिथं ठेवला का कोपऱ्यात?
पंखा लावून मग आता पण तिथं करून हे करणार मीच आहे ना.
चला मस्त इथे साबुदाणा खिचडी बनवली आहे मी, आणि या सर्व काही पापड, चकली, वेपर्स तळले. तुम्हाला वाटत असेल ना आमचा उपवास आहे सोमवारचा आणि एवढं सर्व खाऊन आम्ही उपवास करतोय. <laughs> चला तर राहुल पण आम्हाला वाटेकरी यामध्ये, त्याला उपवास नाही पण तो खातो म्हणून जास्त तळतो आम्ही. पाहिलं ना? <laughs> अजून बाप्पांचं आवरायचं बाकी आहे ना, मग खाऊन घ्या आधी. घ्या, मी साबुदाणा आणते.
दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला काही शेअर करते. तर सोमवार होता ना, त्यामुळे मग साबुदाणा आणि वेपर्स, चकली, पापड सर्व काही तळलं होतं. तर ते खाल्ल्यानंतर मग मिस्टर पुन्हा त्यांच्या कामाला लागले. आज त्यांना काही शेतात जायचं नव्हतं, कारण आता पहाटची लाईट आहे तर ते पहाटे जातात आणि नऊला घरामध्ये येतात, त्यामुळे मग ते तिथून पुढे घरातच असतात. तर आज मस्त त्यांच्या हाताने ना बाप्पांना स्वच्छ पुसून घेत आहे. आंघोळ काही घातली नाही त्यांनी नंतर. आणि माझं चालू होतं किचनची साफसफाई करण्याचं काम. किचन ओटा सर्व काही क्लीन करून घेतलं मी. आज काही पूजाला बोलवलं नाही मी घरी, कारण तिची पण धावपळ होते. तर मी एका ताईंना बोलवलं भांडे घासण्यासाठी आणि त्या आल्या पण, आणि त्यांनी मला रात्रीची सकाळची सर्व काही भांडी स्वच्छ घासून दिली. खरं तर रात्रीची भांडी मला तशीच ठेवायला आवडत नाही, पण मी खरकटं काढून सर्व काही भांडे गोळा करून ठेवते. सध्या आता बोटाची जखम बरी होत नाही तोपर्यंत मला काही भांडी घासता येणार नाही. तसंही घरामध्ये माझी थोडी धावपळच होते सर्व कामं आवरता आवरता, त्यामुळे मग मी भांडी घासण्यासाठी एका ताईंना आता बोलवते रोज. तर हे बघा मस्त माझी किचनची साफसफाई सर्व काही आवरली आहे. असा स्वच्छ किचन बघितला ना तर खरंच खूप प्रसन्न वाटतं ना. रेसिपी करायच्या आधी मी सर्व काही क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग रेसिपीला सुरुवात करते. तर सर्व किचन व्यवस्थित मस्त क्लीन झालेला आहे माझा. तर हे बघा अशा प्रकारे सर्व काही मी आवरलेलं आहे आणि इथे दोन तीन मसाल्याचे पॅकेट पण ठेवलेले आहे.
सर्व काही किचनची साफसफाई क्लिनिंग झालेली आहे आणि माझं पण आवरलं आहे, थोडंसं फ्रेश झाली कारण रेसिपी बनवायची आहे आता. आज रेसिपी असणार आहे मस्त खरबूज ज्यूस. तर कालपासूनच खरबूज आणून ठेवलेलं होतं. फ्रीजचं पण मी थोडंफार आवरलं आहे कारण आठ एक दिवसातून मी फ्रीज पण साफ करत असते. तर सर्व काही व्यवस्थित मस्त चकाचक पुसून घेतलेलं आहे, हे बघा. आणि आता मी करणार आहे मस्त खरबूज ज्यूस.
हा ना, लय गरम झाली मम्मी.
हा, खूप गरम झालं. चला, उपवास पण आहे ना आज. फराळाचं झालं आमचं, पण आता मस्त ज्यूस बनवते. चार वाजले. काय पाहिजे?
पाण्याची बॉटल.
खाली बघ कसा झाला सांग ना.
एक नंबर आहे.
गोड आहे ना?
हम्म.
पप्पा पुढे आहे का?
याच्यात ते टुटी फ्रुटी आहे का मम्मी?
नाही ना, संपली ना. आपल्याला ना माईक सांग चांगला क्वालिटीचा, कारण आहे ना हे मॉलचं काम अजून वर्ष.
दुपारचा थंडगार ज्यूस काय ज्यूस
खरबूज ज्यूस छान आहे.
खरबूज ज्यूस एकदम भारी, मन समाधान झालं. काय म्हणते ना, आत्मा तृप्त झाला.
हम्म.
खूप भारी लागला आहे. इथं बनवलंय मी शेंगदाण्याचं झिरकं. इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. मस्त उभा कांदा कापून घेतलाय मी, जास्त कापला आहे कारण मला कांदा भजी बनवायची आहे. कुकरमध्ये साधा भात बनवला आहे, चपात्याही झालेल्या आहे. तर आज काही डाळ भात केला नाही, काल डॉक्टरांनी मिस्टरांना डाळी खायला सांगितल्या नाही आहे आणि वावडं म्हणजे वांगं असं खायला नाही लावलं, नाहीतर मग मी उपवास सोडायला आहे ना डाळ भातच करत असते, म्हणून मग झिरकं बनवलं आणि त्यासोबत मस्त मिस्टरांच्या आवडीची कांदा भजी, त्यांना आवडते. तसं तर आमच्या घरामध्ये भजी सर्वांनाच आवडतात आणि आठवड्यातून एकदा तरी कर करतोच आम्ही, करावीच लागते कारण आवडतात सर्वांना. बऱ्याच कमेंट येतात मला की ताई तुमच्याकडे भजी खूप खातात, तळलेले पदार्थ खूप खातात, पण आवडतात, आता काय करणार. तरी मी खूप प्रमाण कमी केलेलं आहे, पण रेसिपी करावी लागते, कधी कधी होतं थोडंफार तळणं. चला मस्त कांदा कापलाय, कांदा भजी एकदम सिंपल पद्धतीमध्ये मी कशी करते तुम्हाला दाखवते, बघा.
सर्व कांदा मी इथे कुकरच्या डब्यामध्ये काढून घेते. यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे कांद्याला आहे ना आपोआप पाणी सुटतं, ओलसर होतो कांदा. आणि त्यानंतर यामध्ये आपण आता चवीनुसार लाल तिखट टाकू. तुम्ही इथे हिरवी मिरची, लसूण पेस्ट वापरली तरी पण चालेल, पण मी आता सिंपल पद्धतीमध्येच करते. थोडीशी हळद पावडर पण टाकली. हे आता आहे ना पाच एक मिनटं असं मिक्स करून बाजूला ठेवायचं, म्हणजे त्याला आपोआप पाणी सुटतं. त्यानंतर यामध्ये मी थोडासा ओवा टाकते. ओवा हातावरती क्रश करून टाकायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे ना छान लागतो. तर यामध्ये मी आता थोडीशी जिरा पावडर पण टाकते. तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकली तरी पण चालेल. आणि सम्राटचं बेसन पीठ वापरते मी, तर बऱ्याच ताई विचारतात म्हणून दाखवलं. यामध्ये तुम्ही एक दोन चमचा तांदळाचं पीठ पण टाकू शकता. आता पाणी न टाकताच हे पीठ आहे ना छान घट्टसर असं मळून घ्यायचं. तर हे बघा अशा प्रकारे हे मी मळून घेतलेलं आहे. गरम तेलामध्ये भजी ना आपल्याला अशी चुरून टाकायची आहे. खूप गोळे गोळे टाकू नका, मग ते नरम होतात. अशा प्रकारे भजी सोडल्यानंतर मस्त तळून घ्यायची मीडियम फ्लेमवरती. तर मस्त आपली इथे कुरकुरीत ही कांदा भजी झालेली आहे. सर्व भजी मी आता इथे तळून घेते. पण आता ह्या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.